आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
धुळे येथील मोहाडी नगर पोलीस ठाणे हद्दीत 27 फेब्रुवारी रोजी मुंबई आग्रा महामार्गावर रात्री पायी जात असलेल्या इसमास दोघा अज्ञात इसमांनी मोटरसायकलवर येऊन चाकूचा धाक दाखवत त्याचा मोबाईल हिसकावून तिथून फरार झाले होते. याबाबतची खबर मोहाडी नगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळाली की दोघे आरोपी हे चित्तोड रोडकडे जाणाऱ्या नागपूर सुरत बायपास महामार्गावरील ब्रिज खाली बसलेले आहेत. तात्काळ गुन्हे शाखेचे पथकासह सदर ठिकाणी जात सापळा रचत दोघांना शिताफीने ताब्यात घेत अधिक विचारपूस केली असती त्यांनी गुन्हा कबूल केला. पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेली ॲक्टिवा मोपेड, 20,000 रुपये किमतीचा मोबाईल असा 70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. गौरव उर्फ भंडाऱ्या लक्ष्मण अदरले, वय 20, राहणार धुळे, अभय अशोक झोटे, वय 23, राहणार धुळे यांना अटक करण्यात आली असून पुढील तपास धुळे पोलीस करीत आहेत.
काल आमच्या LCBच्या टीमनं, त्यांचे API Shrikrishna Pardhi साहेब आणि त्यांच्या सर्व नेतृत्वाखाली बाकी सर्व LCBच्या टीमनं मोहाडी पोलीस स्टेशनमध्ये जो एक रॉबरीचा प्रकार मागच्या कालावधीमध्ये घडला होता, ज्याच्यामध्ये एका इस्माला अडवून त्या ठिकाणी त्याचा मोबाईल स्नॅच करण्यात आला होता आणि त्याला चाकूचा धाक दाखवला होता. त्याच्यामध्ये मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावरती ह्यातले दोन आरोपी, एक आहे गौरव उर्फ भंडाऱ्या लक्ष्मण अर्दले आणि दुसरा आहे अभय अशोक झोटे, हे दोन्ही राहणार धुळ्याचे आहेत. त्या दोघांना त्या ठिकाणी अटक केलेलं आहे. त्यांच्याकडून त्याच्यात गुन्ह्यात वापरलेली गाडी तसेच चाकू आणि जो मोबाईल आहे तो देखील सीज केलेला आहे. सदृदर्शनी तर सध्या असं दिसतंय की यांच्यावर याच्यापूर्वीचे कुठले गुन्हे नाही आहेत. मात्र त्या बाबतीत देखील अधिक विचारपूस करून त्या ठिकाणी पुढची कामगिरी करण्याचं काम सुरू आहे. सदरची कामगिरी आमची LCBचे API Pardhi साहेब आणि सर्व त्यांच्या टीमने केलेली आहे. त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.